नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे आणि सर्वात महत्त्वाच्या ज्या अपडेट आहे तर ह्या व्हिडिओद्वारे आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत की तुम्हाला pm kisan योजनेचा 17 हप्ता कधी भेटणार आहे, किती तारखेपर्यंत भेटणार आहे आणि सोबतच मित्रांनो भरपूर असे शेतकरी आहेत त्यांना pm kisan योजनेचा 16 हप्ता भेटला नाही व त्यामध्ये त्यांना काय प्रॉब्लेम होता व त्याच्यावरती काय सोल्युशन आलेलं आहे ह्या अपडेटद्वारे, तर ते पण आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला सविस्तर या व्हिडिओद्वारे भेटणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्व ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण करू शकता. तर तुम्हाला सर्वप्रथम यायचं आहे pmkisan.gov.in या पोर्टलवरती. या पोर्टलवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही असा इंटरफेस दिसेल. तुमच्याकडे जर CSC ID असेल तर तुम्ही इथून लॉग इन करू शकता. एक्सटर्नलमध्ये तुम्ही मोबाईल नंबरद्वारे इथून लॉग इन करू शकता. याचं तुम्हाला अकाउंट इथे बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतात की जर pm kisan योजनेचा 17 जर हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला eKYC करणं मॅन्डेटरी आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC 16 हप्त्याला पेंडिंग होती त्यांना जो 16 हप्ता तो भेटला नाही. आता जर 17 हप्त्याला जर पेंडिंग राहिली तर त्यांना पण हा 17वा जो हप्ता आहे तो भेटणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला इथं नवीन ऑप्शन देण्यात आलेला आहे. तुम्ही इथं न्यू फार्मर रजिस्ट्रेशन करू शकता, eKYC करू शकतात आणि स्टेटस पण चेक करू शकतात. पुढे आपण बघणारच आहोत या ऑप्शनचा वापर तुम्हाला कसं करायचा आहे, घरी बसल्या तुम्ही हे जे काम आहेत ते कसे करणार आहेत आणि जे pm kisan योजनेअंतर्गत जे प्रॉब्लेम येतात त्याचं सोल्युशन तुम्ही कसं करणार आहेत. तर मित्रांनो इथे बघू शकतात eKYC. आता eKYC कोणाकोणाची पेंडिंग आहे कसं चेक करायचं आहे, तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक आधारसाठी ऑप्शन आहे, आधार नंबर तिथे टाकायचा आहे. जो आधारला मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला लिंकवाला तो तिथे टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP वरती क्लिक केलं की जर OTP send झाला तर समजून जायचं आहे तुमची eKYC pending आहे आणि तोच OTP तुम्ही सबमिट जर केला आणि तिच्यानंतरची प्रोसेस जर सबमिट करून बटनावरती क्लिक केलं तर तिथे तुमची जी eKYC आहे ती 100% तुम्हाला पूर्ण झालेली दिसेल. आणि जर तुमची eKYC already झालेलं असेल तर तुम्हाला वरती एक नोटिफिकेशन या साईडला की तुमची eKYC already done झालेलं आहे, तुम्हाला eKYC करायची गरज नाही. आता मित्रांनो तुम्ही इथून तुमच्या मोबाईलद्वारे नवीन रजिस्ट्रेशन पण करू शकतात. जे पण शेतकरी आहेत मागं रजिस्ट्रेशन झाले नाही, काही शेतकऱ्यांचे पेंडिंग आहे तर त्यांनी लवकरात लवकर याच्यामधून तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यासोबत मित्रांनो सिम्पली फक्त 5च मिनिटाची प्रोसेस आहे. बेसिक माहिती टाकायची आहे तुमच्या सातबाऱ्यावरची, 8च्या उतारावरची आणि सोबत एक बँक पासबुक लागणार आहे आणि आधार कार्ड लागणार आहे. त्यामध्ये जी माहिती मेन्शन केलेली आहे ती स्टेप बाय स्टेप न चुकता भरा, कारण की तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते डिस्ट्रिक्ट लेवलला चेक होतं. त्यामध्ये मित्रांनो तुमची 15 दिवसामध्ये अप्रुव्हल होऊन जातं.
त्याच्यानंतर मित्रांनो, इथं बघू शकता status of self registration farmer. याच्या पहिले जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्हाला इथं तुमचं स्टेटस चेक करायला भेटेल. आता हे नवीन पोर्टल आलेलं आहे, updation of self registration farmer. आता यामध्ये काही चुका झालेल्या असतात. आपल्या जो सातबारा असतो त्याचा गट नंबर किंवा सातबाऱ्याचा नंबर चुकेला असतो व काही नावामध्ये मिस्टेक झालेला असते, ते तुम्ही इथून अपडेट करू शकतात. आणि इथं पण नवीन ऑप्शन आलेला आहे, इथं बघू शकतात, इथं तुम्ही ते स्टेटस चेक करू शकतात. आता बेनिफिशियरी लिस्ट म्हणजे काय मित्रांनो, तर बेनिफिशियरी लिस्ट म्हणजे तुमच्या गावामधील जेवढे शेतकरी आहेत त्यांची लिस्ट तुम्हाला तिथे बघायला भेटते. ही लिस्ट तुम्ही तुमचं गावाचं नाव, तालुका, जिल्हा टाकून डाउनलोड करू शकता. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमची KYC pending असेल किंवा ज्या शेतकऱ्यांची KYC झालेलं आहे, जे शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत 17व्या हप्त्याच्या आणि किंवा 17 हप्त्याची योजनेसाठी जे शेतकरी पात्र नाहीत त्यांची लिस्ट तुम्हाला बघायला भेटते आणि संपूर्ण माहिती या लिस्टद्वारे तुम्हाला तिथे बघायला भेटते. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं अपडेट म्हणजे name correction as per Aadhaar. मित्रांनो, यामध्येच तुमचं सर्व शेतकऱ्यांचं सोल्युशन आहे. ज्यांना पण 16 हप्ता भेटला नाही, भरपूर शेतकऱ्यांची FPO process पण पेंडिंगमध्ये आहे, तर ते तुम्हाला इथूनच करून घ्यायचं आहे. या ऑप्शनवरती गेल्यानंतर मित्रांनो तुमच्या आधार कार्डवरती जसं नाव आहे तसं स्पेलिंग न चुकता ते नाव अपडेट करून घ्यायचं आहे. भरपूर जणांचं नाव सरनेम आहे, काहीच्या वडिलांमध्ये नाव अपुरं आहे, त्यामुळे तुमची FPO process आहे ती पेंडिंगमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला जो 16 हप्ता आहे तो भेटला नाही. तर मित्रांनो येणाऱ्या काही दिवसामध्ये जून आणि जुलै या महिन्यामध्ये तुम्हाला 17 हप्ता भेटणार आहे. त्यामध्ये तुमचा जो 17 हप्ता आहे तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट आला पाहिजे, त्याच्या अगोदर ही तुम्हाला प्रोसेस करून घ्यायची आहे न चुकता मित्रांनो. तर मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की याद्वारे तुमच्या शेतकरी मित्राचे पण प्रॉब्लेमचे सोल्युशन हे 100% होण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला लगेच फॉलो करू शकतात. तुम्हाला आणखी माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन करू शकतात. सोबत मित्रांनो त्याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन होऊ शकतात. मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.